नेरळ धामोते इथले असणारे राजेंद्र पाटील आपल्या बासरीवादकाणू समाजमनाला आवाज आहे तो तुमच्या आणि आमच्या मला खऱ्या अर्थानं प्रेरणा देतोय. आपला श्वास रोखून इतरांना आनंद देणारी ही माणसं आयुष्याच्या सुखद दुःखद वळणावरती काही माणसं मिळतात, आयुष्य बदलून जातं. पण आपल्या गाण्याच्या माध्यमातून आणि श्रीकृष्णाच्या वादवाच्या माधून समाज मनाला एक वेगळा आनंद देणारे राजेंद्र पाटील तुमच्या आमच्या मनाला खऱ्या अर्थानं एक प्रेरणा देत आहेत. आता माणसातलं माणूस पण ढळत चाललंय, माणसातल्या भावना अबोल होत चाललाय. अशा वेळेला बासरीच्या माध्यमातून समाज मनाला बिंबेल असं काम करणारे राजेंद्र पाटील यांचा प्रवास आहे तो तुम्हाला आणि आम्हाला थक्क करून जाणारा प्रवास आहे. खऱ्या अर्थानं औद्योगिक क्षेत्रामध्ये काम केल्यानंतर आपण समाजाचे देणे या भावनेतनं प्रत्येक माणूस काम करतो, पण इथं दुभंगलेली मनं आणि लोपपावलेल्या भावनांना सांगड घालणारे राजेंद्र पाटील यांचा आवाज तो तुमच्या आणि आमच्या मनाला खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा देणारा म्हणावा लागेल. आपला श्वास रोखून इतरांना आनंद सुख देणारी माणसं मात्र समाजमानाच्या दृष्टीपटलावरून नेहमी दुर्लक्षित पटावर आहेत. ही कला प्रत्येकांच्या मनात घर करून राहणारी असेल, पण मात्र प्रत्येकांच्या मनाला एक सुखद हळवारपणे भावना व्यक्त करणारा आवाज तुमच्या आणि आमच्या मनाला खऱ्या अर्थानं सकारात्मक ऊर्जा देतो. आता या आवाजाच्या माध्यमानं तुम्हाला आणि आम्हाला खऱ्या अर्थाने एक जरी संजीवनी मिळत असेल तर मात्र आता श्वास रोखून इतरांना समाधान देणारी माणसं फार दुर्मिळ कमी मिळतात. आणि म्हणूनच अशा प्रत्येक वळणावर प्रत्येकाला सहकार्याची साथ असेल, मदतीचा हात असेल, पण गाण्याच्या माध्यमातून मात्र समाज मनाला विरंगुळा देणारे राजेंद्र पाटील तुमच्या आणि आमच्या मनात मात्र घर करून राहतील असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, नेरळ.